पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर, थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, महाराज यशवंतराव होळकर आणि होळकरशाहीच्या पाऊलखुणा पाहण्यासाठी अविरतपणे धडपड करणारे हे आहेत आपले इंजिनियर मान्य श्री शिवाजीराव शेंडगे बापू. चांदवडच्या ऐतिहासिक किल्ल्यावरून ते या ठिकाणी खाली उतरत आहेत. वय खूप झालं आहे तरी देखील त्यांचा उत्साह जो आहे तो या ठिकाणी कायम आहे. बापू, काय सांगाल, एवढी धडपड कशासाठी सुरू आहे तुमची? काय वाटलं बघून हे?
आमचा हा ऐतिहासिक वारसा पाहून आमचा ऊर भरून आला. टाकसाळीला जाण्याकडे मार्ग नाही, तर टाकसा महाराष्ट्र शासनास माझी विनंती आहे की टाकसाळीकडे जाणारा छोटा का होईना एक रस्ता तयार करावा.
बांधवांनो, चांदवडला आल्यानंतर आम्हाला देखील उत्सुकता होती की होळकरांची टाकसाळ नेमकी आहे तरी कुठे. त्यामुळे होळकरकालीन टाकसाळ बघण्यासाठी आत्ता आम्ही निघालो आहोत. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की चांदवड ही होळकरांची एका अर्थानं आर्थिक राजधानी होती आणि याच चांदवडच्या किल्ल्यामध्ये ही टाकसाळ होती, ज्या ठिकाणी चांदीची नाणी पाडली जात होती. त्यामुळे चला तर मग पाहूयात त्या ठिकाणी ती टाकसाळ आज कोणत्या अवस्थेमध्ये आहे आणि या टाकसाळी संदर्भातला एक विशेष वृत्तांत. इतिहासाला बोलते करणाऱ्या साहित्यामध्ये ऐतिहासिक दस्तऐवज, ऐतिहासिक पत्रे यांचा समावेश होतो. अर्थात हे सर्व प्रकार कागदपत्रांच्या अथवा हस्तलिखितांच्या प्रकारात मोडतात. परंतु ह्याचबरोबर जेव्हा आपण शिलालेख, ताम्रपट तसेच विविध ऐतिहासिक वास्तू पाहतो तेव्हा त्यांचासुद्धा ऐतिहासिक पुरावा म्हणूनच विचार करावा लागतो. आणि या अनुषंगानेच आज आपण पाहणार आहोत किल्ले चांदवडवरील होळकरांच्या टाकसाळीवरचा हा विशेष वृत्तांत. कोणत्याही राज्यव्यवस्थेचा तसेच महसुली व्यवस्थेचा जेव्हा अभ्यास केला जातो तेव्हा त्यामध्ये तत्कालीन नाणी, त्यांची परिमाणे आणि त्यासंबंधी असलेल्या नोंदींचा म्हणजेच चलन व्यवस्थेचा अभ्यास केला जातो. त्यामुळे कोणत्याही राज्यव्यवस्थेत टाकसाळीला प्रचंड महत्त्व.